साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भेंडवडे येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. भेंडवडे, तालुका हातकणंगले येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत येथे ध्वजपूजन माजी पोलीस पाटील आप्पासो पाटील तर ध्वजारोहण ज्येष्ठ नेते आर. ए. पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गटनेते अभिजित माने, सरपंच स्नेहल माने, उपसरपंच नयूम पठाण, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक दत्तात्रय देवकाते व सर्व कर्मचारी, विद्यामंदिर भेंडवडेचे शिक्षक व विद्यार्थी तसेच सर्व अंगणवाडी सेविका व विद्यार्थी, माजी सैनिक, नागरिक आदी उपस्थित होते.
महावीर विकास सेवा सोसायटी येथे ध्वजारोहण व ध्वजपूजन राजाराम कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी चेअरमन विनोद देसाई, व्हाईस चेअरमन जयसिंग निकम, वारणा कारखाना संचालक व माजी सरपंच काकासो चव्हाण, डॉक्टर संजय देसाई, कर्मचारी आदी सभासद उपस्थित होते. महालक्ष्मी सहकारी दूध व्यावसायिक संस्थेत ध्वजपूजन अण्णासो महेकर व ध्वजारोहण व्हाईस चेअरमन राजू पठाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी उपसरपंच बाळासाहेब माने, सचिव कुमार भिसे आदी सभासद उपस्थित होते. तसेच वारणा विकास सेवा सोसायटी येथेही ध्वजारोहण करण्यात आलं. विद्या मंदिर भेंडवडे येथे ध्वजपूजन सरपंच स्नेहल अभिजित माने, ध्वजारोहण RD Chavan यांच्या हस्ते करण्यात आले. पोलीस मित्र संघटना व टायगर ग्रुप यांच्यामार्फत वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापिका ST Katkar व सर्व सहाय्यक शिक्षक, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.